नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी शिवांगी आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपल्या भारतामध्ये कांद्याच्या उत्पादनात आपल्या महाराष्ट्राचा पहिला क्रमांक लागतो. अनुकूल असं भौगोलिक हवामान, भौगोलिक परिस्थिती या सगळ्या कारणांमुळे संपूर्ण वर्षभर कांद्याच्या पिकाची शेती केली जाते. खरीप, रब्बी आणि उन्हाळी अशा तीनही हंगामामध्ये कांद्याच्या पिकाचं उत्पन्न घेत असताना त्या त्या हंगामानुसार या पिकाची काळजी घ्यावी लागते. आजच्या कार्यक्रमात आपण अशाच एका विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे उन्हाळी कांदा लागवड आणि व्यवस्थापन. या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत डॉक्टर भरत पाटील सर. आपल्या पाहुण्यांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे ते उद्यानविद्या विभागामध्ये वरिष्ठ भाजीपाला पैदासकार म्हणून काम पाहतात. चला तर मग आपण त्यांच्याकडूनच या विषयावर अधिक जाणून घेऊया. नमस्कार सर, कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, तसं पाहायला गेलं तर संपूर्ण वर्षभर आपण कांद्याचं पीक घेऊ शकतो, परंतु आपण जर का बघितलं तर विशेषतः उन्हाळ्यामध्ये जे कांद्याचं पीक घेतलं जातं तर शेतकरी जास्तीत जास्त त्या उन्हाळी कांद्या पिकाची लागवड करतात. तर यामागचं कारण काय आहे?
निश्चितपणे मॅडम, या ठिकाणी गेल्या वर्षी काय झालं की खरीप हंगामामध्ये पाऊस नसल्यामुळं उत्पादन कमी झालं आणि उन्हाळी हंगामातला जो कांदा होता तो कांदा चांगला आला, परंतु काढणीच्या वेळी पाऊस झाल्यामुळं तो कांदा लवकर खराब झाला आणि लवकर खराब झाल्यामुळं कांदा कमी उत्पादन झालं, उत्पादनात घट आली आणि त्यामुळं वर्षभर कांद्याचे दर वाढत राहिले आणि ही त्यामुळं आणि त्यानंतर यावर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे कांदा बराचसा खराब झाला आणि दर हे टिकून राहिले. त्यामुळे शेतकऱ्यांचा कल हा कांदा लागवडीकडे आणि ह्या उन्हाळी हंगामामध्ये निश्चितपणे आपल्याला दिसून येतो.
म्हणजे हा कांदा कधी कोणाच्या डोळ्यात पाणी आणेल आपण सांगू शकत नाही.
निश्चितपणे कांदा कधी कधी आनंद अश्रू आणि दुःखाश्रू असे दोन्ही प्रकारचे अश्रू आपल्या डोळ्यात आणू शकतो.
नक्कीच. परंतु उन्हाळ्यामध्ये कांद्याची लागवड करत असताना कोणकोणत्या बाबी विशेषतः आपण लक्षात घेतल्या पाहिजेत?
निश्चितपणे कांदा पिकामध्ये जर कांदा पिकाचं उत्पादन आपल्याला चांगलं घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी योग्य जमिनीची निवड करणं गरजेचं आहे, कांद्याच्या जातीची निवड करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर कांदा पिकाची लागवड त्यानंतर येणाऱ्या त्या पिकावरचे रोग, किडी, त्यांचं व्यवस्थापन आणि काढणे आणि साठवण ह्या महत्त्वाच्या बाबी आहेत. ह्या महत्त्वाच्या बाबी जर शेतकऱ्याने काटेकोरपणे पाळल्या तर निश्चितपणे कांदा पिकाचं उत्पादन हे चांगलं येऊन शेतकऱ्याला चांगला बाजारभाव मिळू शकतो.
म्हणजे पिकाच्या प्रत्येक टप्प्यावरती योग्य काळजी घेणं गरजेचं आहे.
अतिशय गरजेचं आहे.
आत्ताच आपण उल्लेख केला तो म्हणजे की उन्हाळ्यामध्ये विशेषतः कांद्याची लागवड करताना कोणत्या जाती आहेत किंवा कोणते असे विशिष्ट वाण आहेत की ते वापरल्याने फायदा होऊ शकतो?
कांदा पिकामध्ये हंगामानुसार जाती विकसित केलेल्या आहेत. प्रत्येक हंगामासाठी जाती वेगळ्या आहेत. तर त्या दृष्टिकोनातून रबी आणि उन्हाळी हंगामासाठी ज्या जाती आहेत त्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठानं एन दोन चार एक ही एक जात विकसित केलेली आहे. दुसरी जी जात आहे की फुले स्वामी म्हणून ही जी जात आहे ती पण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने यावर्षी विकसित केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त राजगुरुनगर येथील कांदा संशोधन केंद्र जे आहे तिथून भीमा लाईट रेड, भीमा किरण आणि भीमा शक्ती ह्या जाती विकसित केलेल्या आहे. त्याचबरोबर N H R D F Nashik या ठिकाणून N H R D F light red म्हणून ही जी जात आहे, तर ह्या सर्व जाती ज्या आहेत ह्या रब्बी आणि उन्हाळी हंगामासाठी शेतकऱ्यांना लागवडीसाठी शिफारस केलेली आहेत.
जाती जर का उन्हाळी हंगामात लावल्या तर त्याचा फायदा होऊ शकतो.
हा, याचं महत्त्वाचं कारण असं आहे की या रब्बी आणि उन्हाळी हंगामासाठी ज्या शिफारस केलेल्या जाती आहेत आणि ह्या जाती ह्या टिकवणीला चांगल्या असतात, साठवणूक करता येते. म्हणजे साधारणपणे सहा महिन्यापर्यंत आपण कांदा चांगल्या परिस्थितीमध्ये साठवू शकतो आणि समजा शेतकऱ्यांना बाजारभाव मिळाला नसेल तो साठवण केला आणि ज्या ठिकाणी बाजारभाव आपल्याला चांगले मिळतात अशा वेळी आपण तो मार्केटमध्ये आणला तर शेतकऱ्याला चार पैसे अधिक मिळतात. त्या दृष्टिकोनातून रब्बी हंगामातल्या जातीचं एक वैशिष्ट्य आहे.
नक्कीच. त्याचबरोबर लागवडीच्या ज्या अनेक काही पद्धती आहेत, मग उन्हाळ्यामध्ये कांद्याची लागवड करताना कोणत्या पद्धतींचा वापर केला गेला पाहिजे?
कांदा पिकाची लागवड करताना प्रामुख्याने त्यामध्ये सपाट वाफा पद्धत आहे, दुसरी जी पद्धत आहे सरीवरंबा पद्धत आहे आणि तिसरी जी पद्धत आहे रुंद गादी वाफा पद्धत. तर ह्या तीन पद्धती ज्या आहेत ह्या तीन पद्धतीनं शेतकरी लागवड करू शकतात आणि त्याप्रमाणे की शेतकऱ्याच्या जमिनीच्या प्रकारानुसार त्यापैकी कोणत्याही एका पद्धतीची निवड करून त्या ठिकाणी शेतकरी बंधू ह्या उन्हाळ्या कांद्या पिकाची लागवड करू शकतात.
पण ही कांद्याची लागवड करताना म्हणजे लागवडीच्या आधी किंवा लागवड केल्यानंतर कोणकोणत्या प्रकारची खतं आपण वापरू शकतोय?
कांदा पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी बाब आहे म्हणजे की रासायनिक खतं आणि शेणखत. प्रति हेक्टरी आपल्याला वीस टन एवढं शेणखत देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्याचबरोबर रासायनिक खतामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश यांचं जे प्रमाण आहे सर्वसाधारणपणे शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश प्रति हेक्टरी देणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं त्यापैकी पन्नास टक्के नत्र, संपूर्ण स्फुरद आणि पालाश हे लागवडीच्या वेळी द्यायचं आणि राहिलेला अर्धा नत्र जो आहे तो लागवडीनंतर आपल्याला दोन समान हप्त्यामध्ये, लागवडीनंतर एक महिन्यानी आणि लागवडीनंतर आपल्याला पंचेचाळीस दिवसांनी म्हणजे दीड महिन्यांनी त्या कांदा पिकाला देणं गरजेचं आहे.
म्हणजे योग्य वेळी आणि योग्य मात्रेमध्ये खत उपलब्ध करणं गरजेचं आहे.
निश्चितपणे.
कांद्याचं पीक घेताना बऱ्याचदा आपल्या शेतकरी बंधूंना एक समस्या भेडसावते, ती म्हणजे तणांचा प्रादुर्भाव. तर ह्या रोखण्यासाठी काय उपाययोजना आहेत?
आता कांदा पिकाची लागवड जर पाहिले तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ चार ते पाच लाख हेक्टरवरती कांदा पिकाची लागवड होत असते आणि अशा वेळी की कांदा पीक हे आहे ते जवळ अंतरावरती लावलेलं असतं, क्लोज स्पेसिंगवरती लावतो आणि क्लोज स्पेसिंगवर लावल्यामुळं की त्यामध्ये आपण शेणखतं आणि इतर माध्यमामार्फत जे तणं आहेत त्यांच्या बिया येतात आणि तणांचा प्रादुर्भाव वाढतो आणि तणांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळं की जर आपण वेळेवर तणांचं जर नियंत्रण नाही केलं तर त्या ठिकाणी आपलं जे मुख्य पीक आहे त्या पिकावरती अनिष्ट असे परिणाम होण्याची शक्यता असतात आणि आपलं पिकाचं उत्पादन घटण्याची शक्यता असते. तर ह्या सर्व बाबीचा विचार करता कांदा पीक हे तणमुक्त ठेवणं निश्चितपणे फायदेशीर आहे आणि त्या दृष्टिकोनातून सुरुवातीपासून जर कांदा आपण तणमुक्त ठेवला तर निश्चितपणे आपल्याला कांदा पिकाची वाढ चांगली होते आणि उत्पादन चांगलं मिळण्यास शेतकऱ्याला मदत होते.
बऱ्याचदा उन्हाळी कांदा लागवड करत असताना शेतकरी ह्या तणनाशकांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी किंवा तणांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी मजुरांचं सहाय्य घेतलं जातं. परंतु सध्याच्या काळात आपण जर का पाहिलं तर मजूरच उपलब्ध होत नाहीत किंवा त्यांच्यावरती जास्त खर्च हा होतो.
उपलब्ध होत नाही होतो.
मग अशा वेळेला कोणती तणनाशकं आहेत ज्यांचा वापर करू शकतात?
कांदा पिकाची आत्ता मी सुरुवात सांगितलं की जवळ अंतरावर लागवड करत असल्यामुळं की खुरपणी करून मेकॅनिकल पद्धतीनं आपल्याला तणाचा बंदोबस्त करणं ही खर्चिक बाब आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यासाठी मजूर भरपूर लागतात आणि मजूर वेळेवरती आपल्याला उपलब्ध होत नाहीत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मजुरीवरती वाढीव खर्च जो आहे त्यामुळं शेतकऱ्याचं एक आर्थिक गणित बिघडतं आणि कांदा पीक तर जर आपल्याला तणमुक्त ठेवणं गरजेचं असतं. अशा वेळी आपल्याला रासायनिक तणनाशकाचा वापर करणं एक काळाची गरज आहे आणि म्हणून ह्या कांदा पिकामध्ये आपल्याला रासायनिक तणनाशकाचा वापर करून आपल्याला त्या पिकामध्ये येणारे जे विविध प्रकारची जी तणं आहेत त्या तणांचा बंदोबस्त आपल्याला करता येतो.
कोणकोणती अशी रासायनिक तणनाशकं आहेत ज्यांचा वापर ते करू शकतात?
निश्चितपणे कांदा पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडक तणनाशकं जे आहेत त्या निवडक तणनाशकाचा वापर करावा लागतो आणि निवडक तणनाशक वापर करत असताना ह्या कांदा पिकामध्ये की ऑक्झिफ्लोरोफेन किंवा ज्याला मराठीमध्ये गोल या नावानं बाजारामध्ये उपलब्ध आहे, दुसरं पेंडॅमिथिलिन किंवा ज्याला बाजारामध्ये स्टॉम्प या नावानं उपलब्ध आहे, तिसरं म्हणजे की डकेल किंवा प्रोपॅक्युझा फॉस या नावानं आपल्याला बाजारामध्ये मिळतं. तर असे विविध प्रकारचे तणनाशकं आहेत. याच्या व्यतिरिक्त जर आपल्या कांदा पिकामध्ये हराळे आणि लव्हाळा यासारख्या जर तणाचा प्रादुर्भाव असेल त्याच ठिकाणी टर्गा सुपर हे सुद्धा तणनाशक मारतात. आणि ह्या विविध तणनाशकाचा वापर करत असताना शेतकरी बंधूंनी एक काळजी घेणं गरजेचं आहे की त्या ठिकाणी ही जी तणनाशकं आहेत ही तणनाशकं कधी मारायची, किती प्रमाणात मारायची, कशा प्रकारे त्याचं तणाचं नियंत्रण करायचं, ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी विचारात घेणं गरजेचं आहे.
प्रति हेक्टरी ह्या तणनाशकांचा वापर कशा प्रकारे करू शकतो
प्रति हेक्टरी आपण सांगण्यापूर्वी आपण शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये जर आपण सांगितलं की हे जे गोल हे तणनाशक आहे तर हे गोल तणनाशक दोन्ही प्रकारचं काम करतं. तण उगवण्यापूर्वी मारून टाकतं आणि तण उगवल्यानंतर मारतं. तर ह्याचं जे प्रमाण आहे प्रति लिटर पाण्यामध्ये एक ते दीड मिली किंवा दहा लिटर पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिली घेऊन त्याचं लागवड केल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मारणं गरजेचं आहे. आणि त्यानंतरचा दुसरा जो फवारा आहे तो लागवडीनंतर आपल्याला एकवीस दिवसानं मारणं गरजेचं आहे. त्यानंतर जे पेंड्यामेथिल मी जे सांगितलं हे सुद्धा तणनाशक दोन्ही प्रकारचं काम करतं, उगवणीपूर्व आणि उगवणीनंतर तणांचा बंदोबस्त करतं. आणि अशा वेळी जर आपण हे तणाचं तणनाशकाचं जे प्रमाण आहे प्रति लिटर पाण्यामध्ये जर आपण दोन मिली म्हणजे दहा लिटर पाण्यामध्ये वीस मिली घेऊन फवारलं तर तणाचा बंदोबस्त चांगला होतो. आणि तिसरं जे आहे डकेल म्हणून जे बाजारात मिळ मिळतं ते सुद्धा जर आपल्याला प्रति लिटर पाण्यामध्ये दोन एम एल याप्रमाणे जर घेऊन आपण फवारणी केली लागवडीनंतर दुसऱ्या दिवशी किंवा लागवडीनंतर एकवीसच्या दिवशी जर मारलं तर हे जे खतं शेणखत टाकतो ह्या शेणखतातून बिया येतात आणि बियामुळं ही जी काही रुंद पानाची तणं आहेत किंवा गवतवर्गीय तणं आहेत ह्या तणाचा बंदोबस्त करण्यास आपल्याला मदत होते. आणि सुरुवातीला चाळीस ते पन्नास दिवस आपण नियंत्रित ठेवली तर पिकाची जोमदार वाढ होते आणि पिकाची जोमदार वाढ झाली तर निश्चितपणे कांदा चांगला पोचतो आणि आपल्याला चांगल्या कांद्याचं उत्पादन मिळतं.
आणि आर्थिक फायदा देखील आपल्या शेतकरी बंधूंना होतो.
निश्चितपणे शेतकऱ्याला त्यापासून चार पैसे आर्थिक फायदासुद्धा मिळतो.
तणांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आणखीन एक पद्धत वापरली जाते, ती म्हणजे मल्चिंगची. तर या मल्चिंग पद्धतीबद्दल आपण काय सांगाल?
सध्या शेतकरी बंधूंचा की मल्चिंग करण्यामध्ये कल वाढलेला आहे. कारण सर्वसाधारण आपण जर पाहिलं तर इतर भाजीपाला पिकामध्ये की मल्चिंग म्हणजे तुमची मिरची असेल, वांगे असेल, टोमॅटो असेल, काकडी असेल, वेगवेगळी कोणतीही पिकं असेल यामध्ये मल्चिंग करतात. मल्चिंग करण्याचा उद्देशच असा आहे की मल्चिंग केल्यामुळं तणाचा बंदोबस्त होतो आणि आपल्याला जे जमिनीतील पाणी आहे सॉईल मॉइश्चर ज्याला आपण म्हणतो ते टिकवून ठेवण्यास मदत होते आणि त्या दृष्टिकोनातून हा शेतकऱ्याकडे कल वाढलेला आहे. परंतु तसं पाहिलं तर कांदा ही जी लागवड आहे की दोन ओळीमध्ये पंधरा सेंटीमीटर आणि दोन ओळी एका ओळीमध्ये दोन रोपामध्ये दहा सेंटीमीटर अशा पद्धतीने लागवड करत असल्यामुळं त्यावरती छिद्र मारणं हे किचकट काम आहे. परंतु आज सध्या कंपनीमध्ये आपल्याला या अंतराप्रमाणे आपल्याला छिद्र मारून मिळतात आणि अशा पद्धतीने जर केलं तर निश्चितपणे आपल्याला उन्हाळ्यासारख्या दिवसामध्ये की जे बाष्पीभवन होतं ते बाष्पीभवन कमी होण्यास मदत होते. दुसरी गोष्ट, तणाचाही बंदोबस्त होतो. त्यावरती तणाच्या बंदोबस्तासाठी येणारा जो खर्च आहे मजुरीचा तो कमी होतो आणि एकंदरीत जे आपल्याला कॉस्ट ऑफ कल्टिवेशन किंवा ज्याला आपण उत्पादन खर्च म्हणतो तो सुद्धा कमी येतो आणि शेतकऱ्यांना चार पैसे अधिक नफा मिळतो.
नक्कीच. मल्चिंगची ही पद्धत वापरताना आणखीन काही विशेष काळजी ते घेऊ शकताय?
काळजी म्हणजे असं आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मल्चिंग वापरत असताना त्यामध्ये मल्चिंगमुळं बऱ्याच वेळा तापमान वाढण्याची शक्यता असते किंवा कधीकधी रोपांना त्याचा इजा होण्याची शक्यता असते. तर परावर्तित असणारं जे मल्चिंग आहे की ज्या त्यावरती जे आपण चंदेरी म्हणतो ते चंदेरी प्रकारचं जर आपण वापरलं तर त्यापासून सूर्यकिरण प्रकाशित होतात, परावर्तित होतात आणि आपल्याला त्या ठिकाणी तणाचा बंदोबस्त आणि जास्त उष्णतेमुळे होणारा जो पिकाला त्रास आहे तो त्रास कमी होण्यास आपल्याला निश्चित मदत होते.
उन्हाळ्यामध्ये कांद्याची लागवड करताना फार मोठा प्रश्न असतो तो म्हणजे पाण्याची उपलब्धता. मग या पिकाला पाणी किती प्रमाणात द्यावं किंवा कशा पद्धतीने द्यावं?
आज जर पाहिलं तर महाराष्ट्रा नव्हे भारतामध्ये सुद्धा पाणी तसं दुर्भिक्षच आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याचा तुटवडा हा मोठ्या प्रमाणात जाणवत असतो. त्यामुळं आहे त्या उपलब्ध पाण्याचा काटेकोरपणे जर आपण वापर केला तर आपल्याला जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली आणून आपण कांद्याचं पीक आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. पण हे घेत असताना की कांद्या पिकाला सुरुवातीपासून पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे आणि मग हे पाण्याचं नियोजन करत असताना त्यामध्ये जमिनीचा प्रकार कोणता आहे, जमिनीचा मगदूर कसा आहे, तापमान किती आहे, बाष्पीभवनाचा रेट किती आहे, ह्या सर्व गोष्टीचा विचार केला तर सर्वसाधारणपणे आपण जे पाणी देतो, पाणी देण्यामध्ये आपल्याला दोन तीन पद्धती आहेत. एक म्हणजे पाटानं पाणी देणं, दुसरी पद्धत म्हणजे रेन पाईपनं पाणी देणं, तिसरी पद्धत म्हणजे ड्रीपनं पाणी देणं आणि तुषार सिंचनाचा वापर करणं. तर ह्या चारही पद्धतीनं आपल्याला ह्या कांदा पिकाला पाणी देता येतं. जर अशा वेळी आपल्याला पाणी द्यायचं असेल तर त्यावेळी आपल्याला शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उष्णता किती आहे, ड्रीप आपण चालवायचं असेल तर आपल्याला जमिनीचा प्रकार कोणता आहे, उष्णता किती आहे आणि आपल्या त्या लॅटरलमधून डिस्चार्ज किती आहे, ह्या सगळ्यांचा जर आपण एक एकत्रित ताळमेळ घेतला तर निश्चितपणे आपल्याला ड्रीप हा अर्धा ते एक तास या पद्धतीनं रोज चालवणं गरजेचं आहे.
रेनपाईपचं सुद्धा तसंच अर्धा ते एक तास पद्धतीने चालवणं गरजेचं आहे. आणि जर ज्या शेतकऱ्यांना आपल्याला पाटाच्या पद्धतीनं पाणी द्यायचं असेल, फ्लड इरिगेशन ज्याला आपण म्हणतो, तर सर्वसाधारणपणे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चार ते पाच दिवसाच्या अंतरानं कांदा पिकाला पाणी दिलं पाहिजे. परंतु सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की ज्यावेळी कांदा पोसत असतो, कांदा पोसत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये पाण्याचा खंड पडता कामा नये आणि पाण्याचा ताण पडता कामा नये. आणि अशा पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर आपल्या कांदा पिकाची वाढही होते आणि कांदा चांगलाही पोसतो आणि आपल्याला त्यापासून जो बाजारामध्ये जो ज्या जातीचा कांदा आपल्याला हवा आहे त्या प्रतीचा कांदा आपल्याला मिळू शकतो,
म्हणजे उत्तम प्रतीचा कांदा तयार झाला तर निश्चितच त्याचा जो नफा आहे तोही उत्तमच मिळणार आहे.
तो निश्चितच जास्त मिळतो.
परंतु आपल्या शेतामध्ये असलेली जमीन कोणत्या प्रकाराची आहे आणि तिला कशा प्रकारे किती प्रमाणात पाणी दिलं गेलं पाहिजे हे जर का आपल्या शेतकरी बंधूंना ओळखायचं असेल तर त्यासाठी काय उपाययोजना आहेत?
निश्चितपणे शेतकऱ्यांना जर पाणी द्यायचं असेल तर आपल्याला जी जमीन आहे तर आपण ज्याला जमिनीचं माती परीक्षण म्हणतो, माती परीक्षण करून घेतल्यानंतर आपल्याला जमिनीमध्ये असणाऱ्या सर्व घटकाचं प्रमाण कळतं आणि आपली कोणत्या प्रकारची जमीन आहे त्यानुसार आपण ते पाण्याचं अंतर कसं ठेवायचं, किती पाणी दिलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं आपल्याला कांदा पिकाच्या पाणी व्यवस्थापनाबाबत आपल्याला व्यवस्थापन करता येतं.
मग मातीचं हे परीक्षण कोणत्या ठिकाणी त्यांना करून मिळू शकतं?
माती परीक्षण महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये आमच्याकडं करण्यात येतं. याच व्यतिरिक्त वेगवेगळ्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी माती परीक्षणाच्या वेगवेगळ्या प्रयोगशाळा आहेत, त्या ठिकाणाहून शेतकरी घेऊ शकतात. एकूण त्या पृथक्करणानुसार त्या ठिकाणी आपल्याला जमीन कोणत्या प्रकारची आहे, जमिनीमध्ये कोणत्या प्रकारचे घटक उपलब्ध आहेत आणि त्यानुसार आपल्याला की पाण्याचं नियोजन शेतकरी बांधवांनी करावं.
म्हणजे कृषी विज्ञान केंद्राची मदत घेतली तर नक्कीच त्याचा फायदा होणार आहे.
निश्चितपणे अनेक ठिकाणी अजून या व्यतिरिक्त काही खाजगी संस्था आहेत त्या ठिकाणी सुद्धा मातीचं परीक्षण, पाणी परीक्षण करून मिळतं.
बरं, त्याचबरोबर कांद्याचं पीक घेत असताना बऱ्याचदा असं होतं की फक्त कांद्याच्या पातीची अवास्तव वाढ होते, मग ही रोखण्यासाठी काय उपाययोजना आहे?
निश्चितपणे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे आणि अतिशय चांगला प्रश्न आहे की बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा एक समज असतो की कांदा पिकाला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नत्रयुक्त खताचा वापर करतात आणि त्यामुळं काय होतं, कांदाची पिकाची जोमदार वाढ होते. इतकी जोमदार होते म्हणजे ज्याला आपण त्याला शाकीय वाढ म्हणू किंवा त्याला अवास्तव वाढ म्हणू. आणि अवास्तव अशी वाढ झाली की कांदा न पोचता फक्त पातीची वाढ होते आणि अशा वेळी पा कांद्याच्या पाती ज्या आहेत लुसलुशीत होतात आणि त्यावरती रोग आणि किडीला लवकर बळी पडतात आणि त्यामुळं की कांदा पिक पोसत नाही आणि त्या ठिकाणी अवास्तव वाढ होते. आणि म्हणून अवास्तव वाढ जर आपल्याला टाळायची असेल तर विद्यापीठाने शिफारस केलेली जी मी सुरुवातीला सांगितलं की खताची जी मात्रा आहे शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश हा प्रति हेक्टरी आणि जास्तीत जास्त सेंद्रिय खत, त्यामध्ये शेणखत द्या, कंपोस्ट खत द्या, गांडूळ खत द्या, तर अशा प्रकारची खतं दिली पाहिजेत. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की कुठ कोणत्याही परिस्थितीमध्ये कांदा लागवड केल्यानंतर दोन महिन्यांनी किंवा साठ दिवसांनी की कांदा पिकाला कोणत्याही प्रकारचं खत देऊ नये. आणि अशा वेळी जर आपल्याला कांदा पिकाची अवास्तव वाढ झाली असेल, शेतकरी बंधूंच्या लक्षात आलं की जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर दिवस झाले तरी कांदा आपल्याला पोसत नाही, अशा वेळी आपल्याला काही संजीवकाचा वापर करावा लागतो. आणि जी संजीवकं आहेत ती संजीवकं म्हणजे वाढ थांबवणारी, पिकाची वाढ थांबवणारी, ज्याला ग्रोथ रिटार्डंट म्हणतो किंवा वाढ रोधक जे संजीवक आहे त्याचा वापर करावा लागतो की जेणेकरून ती पूर्ण वाढ थांबवली तर तो तो पानामधील अ अन्नरस आहे, अन्नद्रव्य आहेत, हे कांदा पोसण्यासाठी उपयोगी पडतात आणि कांदा पोसण्यासाठी आपल्याला मदत होते.
म्हणजे हे झालं कांद्याच्या पातीची वाढ रोखण्यासाठीचा उपाययोजना, परंतु कांद्याचं पीक उत्तमरित्या पोसण्यासाठी मग काय करावं?
निश्चित. तेच आता त्यात दुसरं महत्त्वाचं असं आहे की कांद्याचं पीक पोसण्यासाठी, कांदा पोसण्यासाठी की कांदा लागवडीनंतर साठ दिवसांनी आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले मायक्रोगेट दोन या सूक्ष्म अन्नद्रव्याचा आपण विकसित केलेलं आहे. आणि हे सूक्ष्म अन्नद्रव्याचं जे प्रमाण आहे प्रति लिटर पाण्यामध्ये पाच ग्रॅम किंवा दहा लिटर पाण्यामध्ये पन्नास ग्रॅम या पद्धतीनं घेऊन जर आपण फवारणी केली तर आपल्याला त्या ठिकाणी कांदा पोसण्यास मर्यादा होत कांदा पोसण्यास फायदा होतो.
मदत होते.
आणि दुसरी गोष्ट की या ठिकाणी आपल्याला पिकामध्ये काटकपणा आणण्यासुद्धा मदत होते. आणि बऱ्याच वेळा हे कांदा पिकासाठी असणारे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते आपल्याला बऱ्याच वेळा कमतरता जाणवते. तर त्या दृष्टिकोनातून हे सूक्ष्म अन्नद्रव्याचे जर दोन फवारे मारले लागवडे लागवडीनंतर साठ दिवसानं आणि त्यानंतर पुढं दहा ते पंधरा दिवसानं अशा दोन फवारे जर मारल्या तर कांदा पिकाचे वाढ होण्यास आणि त्याचा दर्जा मिळण्यास आपल्याला फायदा होतो.
नक्कीच. सर, उन्हाळी हंगामामध्ये कांद्या पिकाची लागवड करताना कोणकोणत्या किडी आहेत किंवा कोणकोणते रोग आहेत त्यांचा प्रादुर्भाव होऊ शकतो आणि ते रोखण्यासाठी आपण काय करू शकतो?
कांदा पिकावरती प्रामुख्यानं जर पाहिलं तर करपा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. आणि किडीमध्ये जर पाहिलं तर फुलकिडी म्हणजे करपा रोग आणि फुलकिडी ह्या जे आहेत ह्या रोग आणि किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. आणि म्हणून सुरुवातीपासून आपल्याला हे नियंत्रण करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपल्याला एक करावं लागेल की कांदा लागवड केल्यानंतर सुरुवातीला जे आपण चिकट सापळे ज्याला म्हणतो, तर कांदा पिकासाठी जे फुलकिडे असतात त्यासाठी आपल्याला निळे चिकट सापळे प्रति एकरी साधारणतः पंधरा ते वीस अशा प्रकारचे लावणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीपासून त्यावरती आपल्याला निंबोळे अर्काची फवारणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जीवामृत जे आहे त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर एक प्रतिबंधात्मक उपाय म्हणून की आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक सुरुवातीच्या काळामध्ये बावीस टीन असेल किंवा एम पंचेचाळीस असेल, त्यापैकी एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक रिजन नावाचं जर कीटकनाशक याचं जर मिश्रण घेऊन जर आपण जर फवारलं तर आपल्याला सुरुवातीपासून कांदा की त्यावरती येणाऱ्या रोग किडी जे आहे त्याचा बंदोबस्त होतो. आणि जर कांदा पिकावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाच तर त्यानंतर आपल्याला दुसरं फोलिकर नावाचं जे औषध आहे ते दहा लिटर पाण्यामध्ये दहा मिली घेऊन जर आपण ते फवारलं तर तो एक चांगला बंदोबस्त होतो. त्याचबरोबर कीटनाशकामध्ये जर पाहिलं तर आम्ही सुरुवातीला सांगितलं की रिजंट आहे, मार्शल आहे, याने जर प्रमाण कमी नाही झालं तर असेफेट आणि प्रोपॅनोफॉस म्हणून जे कीटकनाशक आहे दोन्हीचं मिश्रण प्रति ग्रॅ लिटर पाण्यामध्ये दोन दोन या ग्रॅम प्रमाणात घेऊन जर फवारलं तर ह्या कांदा पिकावरती येणारे जे काही रोग आहे आणि जे किडी आहेत ह्या किडीचा बंदोबस्त होतो. आणि ह्या कांदा पिकावरची जे कीड आणि रोगाचा जर बंदोबस्त निश्चित केला तर कांदा चांगला पोचतो. कारण बऱ्याच वेळा असं दिसून येतं की कांदा वाढत असतो, परंतु ऐनवेळी जर रोगाचा आणि किडीचा प्रादुर्भाव झाला तर जे काही पानं आहेत ते खराब होतात, करपून जातात आणि त्या ठिकाणी की कांदा पोसत नाही,
सगळ्या पिकाचं नुकसान होऊन जातं.
पूर्ण पिकाचं नुकसान होतं. आणि कांदा आपल्याला जो मार्केटच्या किंवा बाजाराच्या दृष्टिकोनातून कांदा आहे त्या आकाराचा कांदा आपल्याला मिळत नाही.
कांद्याचं पीक हे तयार झालं आहे हे कसं ओळखावं, त्याची खूण काय आहे किंवा काढणी करताना काय आपण काळजी घेतली पाहिजे?
कांदा पीक काढणीचं एक साधं लक्षण आहे, ते म्हणजे की कांदा पीक तयार झालं की कांद्याची पानं हे पिवळी पडतात. दुसरी महत्त्वाची सगळ्यात गोष्ट म्हणजे कांद्याची एक मान असते, कांदा आणि त्यावरती एक जो भाग असतो त्याला आपण मान म्हणतो, ते एकदम पोकळ होते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे का उभे कांदे असतात वरचे, त्या पाती सगळ्या जमिनीवरती पडायला सुरुवात होते. म्हणजे सर्वसाधारणपणे त्या शेतातील पन्नास टक्के कांदा पिकाच्या जर माना पडल्या, पाती पडल्या तर कांदा काढणीसाठी तयार झाला असं समजावा. आणि त्यानंतर शेतकरी बंधूंनी त्यानंतर एक दहा ते बारा दिवसांनी कांदा पिकाची काढणी करावी.
कांदा काढणी केल्यानंतर त्याचं जे नियोजन आहे किंवा कांदा चाळींचं जे व्यवस्थापन आहे ते कशा प्रकारे केलं जावं?
कांदा काढणीपूर्वी दहा ते पंधरा दिवस अगोदर पाणी देणं बंद केलं पाहिजे. त्यानंतर कांदा काढल्यानंतर तो पोळ लावून जमिनीमध्ये तो तसाच वा चार ते पाच दिवस साठवला पाहिजे. आणि त्यानंतर मग कांदा कट करत असताना कांदा हा कांद्याच्या माने मान जी आहे साधारणतः चार ते पाच सेंटीमीटर एवढी मान ठेवून कांदा कट केला पाहिजे. त्यानंतर तो कांदा सावलीमध्ये आठ दिवस सुकवला पाहिजे आणि त्यानंतर तो कांदा आपल्याला ज्या ठिकाणी आपल्या कांदा चाळी आहेत त्या कांदा चाळीमध्ये आपल्याला तो साठवला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं जर आपण कांदा काढणीपूर्वी आणि कांदा काढणीनंतर जर काळजी घेतली तर असा कांदा हा साठवणुकीमध्ये कांदा चाळीमध्ये सहा महिन्यापर्यंत चांगल्या अवस्थेमध्ये राहू शकतो.
सर, आपण दिलेल्या सल्ल्यानुसार जर का वेळोवेळी योग्य खत, योग्य पाणी व्यवस्थापन केलं तर निश्चितच कांद्याचं पीक हे उत्तमरित्या येणार आहे.
निश्चितच.
तर जाता जाता आमच्या शेतकरी बंधूंना आपण काय संदेश द्याल?
शेतकरी बंधूंना मी एवढं सांगेन की शेतकरी बंधूंनी जर कांदा पिकाची लागवड करायची असेल तर सुरुवातीला आपल्याला जमिनीचं आणि पाण्याचं परीक्षण करणं गरजेचं आहे. त्यानंतर जमिनीची चांगल्या प्रकारे मशागत करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी जास्तीत जास्त शेणखत किंवा सेंद्रिय घटक टाकले पाहिजेत. त्यानंतर आपल्याला हंगामानुसार योग्य त्या जातीची निवड केली पाहिजे आणि जातीची निवड केल्यानंतर त्यानंतर लागवडीनंतर ज्या कांदा पिकावर येणारे जे रोग किडी आहेत त्याचं संरक्षण करणं, ज्याला आपण पीक संरक्षण म्हणतो, ते करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतरचा महत्त्वाचा भाग म्हणजे की खताचं व्यवस्थापन योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. आणि कांदा काढत असताना तो शेतामध्ये आपल्याला सुकवला पाहिजे. काढल्यानंतर तो साठवणूक कशी प्रकारे करतो, ह्या सगळे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ह्या सर्व जर आपण शेतकरी बांधवांनी जर काटेकोरपणे पाळले तर निश्चितपणे शेतकऱ्याला उत्पादन चांगलं येईल, आलेलं उत्पादन हे चांगल्या प्रकारे साठवता येईल आणि त्यापासून मिळणारा शेतकऱ्याला जो फायदा आहे तो निश्चितपणे जास्त मिळेल असं मला वाटतं.
नक्कीच. आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, अत्यंत मोलाची अशी माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.